बुधवार दिनांक 24सप्टेंबर 2025. आज मार्केटमध्ये तुफान गर्दी, गाड्यांच्या लांबच लांब रांग, लांबच लांब अशा रांगा लागलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, मध्ये गाडी घालायला सुद्धा जागा नाही, एवढा गाड्या गेटच्या बाहेर, दोन्ही गेट फुल पॅक. बघू शकता तुम्ही गाड्यांच्या लाईनी. दादा, काय बघितली कोबी आज?
13 रुपये.
13 रुपये गेले की तुमची? कशी काय मार्केट लेवल आज?
मार्केट लेवल थोडी डाऊनच आहे, 14, 14.5, 15 पर्यंतच.
गाव 15 पर्यंत शेवट आहे का? कोणती व्हरायटी होती तुमची?
माऊली मानस.
मानस. मीडियम माल का मोठा?
नाही, मीडियम माल.
मीडियमच मार्केट आहे.
मोठा माल 4 पासून पुढे, 4, 5.
4 पासून पुढंच आहे. मीडियम मालालाच मार्केट आहे हो.
हा.
कोणतं गाव?
सिन्नर फरदापूर.
कोबी होती कोबी. दादा, काय भाव गेली कोबी आज?
10 रुपये, 6 रुपये, 6.
10 रुपये. 6. मोठा माल होता का? मोठा माल होता का छोटा?
नाही, छोटा आहे पण थोडंसं करप्याचं आहे ना.
करप्याचं होतं म्हणून कमी गेलाय का? अच्छा, कुठं लेवल आहे शेवट?
नाही, 14 पर्यंत आहे.
14 पर्यंत आहे. बरं, कोणतं गाव आपलं?
जवळ गाव.
दादा, काय भाव गेला कोबी आज?
आज गेली 1280 रुपये.
तुमची 1280 गेली का? छोटा माल का मोठा माल?
मोठा माल, मीडियम साईजचा.
मीडियम. साधारणपणे 1 किलो का 1 किलोच्या आत?
बोल ना. 1 किलोच्या आसपास.
1 किलो. कोणतं गाव?
मखमलाबाद.
मग कोणती व्हरायटी होती?
शेण.
सेम. दादा, काय भाव गेला कोबी आज?
आज 16 10.
हा, 10 रुपये 16 रुपये दोन वक्कल होते का?
10 16. 16. दोन वखर.
कोणती व्हरायटी होती?
किती? 16.
16 रुपये. कोणती व्हरायटी?
कोणती? सेंटची.
सेंटची का? मीडियम माल का मोठा?
मीडियम.
मीडियम माल. मोठ्या मालाला कशी परिस्थिती?
10.
10 रुपयापर्यंत आहे का? कोणतं गाव?
पाडल.
बाबा, तुम्ही काय आणलं होतं?
कोबी
कोबीच आणली होती. काय भाव गेली?
10 11 रुपये.
10-11 रुपयेच गेली का तुमच्याकडून? कोणती व्हरायटी होती?
सेंट.
सेंटचीच. सेंटलाच मार्केट जास्त वाटतं नाशिक.
नाही का कमी आलं तर मान नव्हती गेली का?
17.5, 18, 18.5, 18.5, 18.5, 19.25, 19.5, 19.5, 2000, 2000 50 21, 21, 22, 22.25, 22.5, 23, 23.25, 23.5, 24, 24.5, 25, 26, 26, 26.5, 27, 27 5, 27 5, 27 5, 27 5 रुपये पाटील.
2000. 22. 22.5. साडे 25.
24, 24, 25, 26, 26, 27, 27, 27, 27, 27.5, 28, एकच आहे. दोन दोन, 28, 28, 28, 28, 28.25, 28.5, 29, 29, 29, 29, 29, 3000, 3000, 3001 RMF Patil. Six बोरी 2300, 2400, 2400, 2450, 2500, 2500, 2500,
काय भाव गेले एवढे आज?
एवढे 3000 पण 4500.
3000 पासून तर 4500. तुमचा काय गेला?
4500. 44.
44. काय भाव गेला एवढा?
48.
48. आज कसं काय मार्केट लेवल?
चांगलं मार्केट आहे.
कुठून तर कुठपर्यंत?
शेवट हायेस्ट गेला आपला.
माझा 41 गेला ना.
हायस्ट गेला का? बाजार कमीत कमी कितून आहे?
शेंग बारीक पाहुणेच गेला ना 48.
कुठून सुरुवात?
मालावर आहे सगळं, जसा माल असेल तसा 2000 पोहोच कोणाचे.
हा हा.
2000 पासून तर 48 पर्यंत शेवट. कोणतं गाव?
जांभूळ का दिंडोरी.
नाही नाही,
कोणता चॅनल तुमचा?
36, 36, 36, 32.25, 32.5, 2.75, 33, 33, 33.5, 33.5, 34, मालिया मार्गांड झाले.
55. आता काय भाव गेले वाटाणे आज?
10,000 रुपये.
10,000 गेला का? आज कश काय ट्रॉफिकमुळे लेट झाली का?
हा, गाडी लेट झाली ट्रॉफिक मुळे थोडीशी. हा, एक तास गाडी लेट झाली.
हा ना, आज लय ट्रॉफिक लागली हो.
हा, नाही शेट म्हणजे लवकर आले असते चांगली.
दादा, तुमचा काय भाव गेला?
आमचा तेवढाच गेला.
10,000च गेला का? सगळे 10,000च आहे का आज?
हा, 10.
10,000, 10,000 आज.
10,000 का? सगळे 10,000 लिहून दिले काय? आणि
आज लेट आल्यामुळं सगळं काही
ट्रॉफिक मुळे का?
ट्रॉफिक मुळे.
हा ना, आज लय ट्रॉफिक लागले आज.
मार्केटमध्ये घुसता नाही ना ना मला यांची काय भाव गेली? हो, इकडं पा, इकडं पा. हो, इकडं पा ना. पहिला पुढं आले आले.
कोथिंबीर बघू शकताय, छाननी कोथिंबीर 115 रुपये शेकडा, 15 पैसे जोडी. कोथिंबीर बघू शकता, अशोका कोथिंबीर 750 रुपये शेकडा, 7.5 रुपये जोडी.
शेपू काय बघ.
गावठी कोथिंबीर बघू शकता, 3900 रुपये शेकडा, 39 रुपये जोडी. दादा, काय भाव गेले गावठी?
3000 गेली, 3000.
3000 का? कशी काय मार्केट आज?
मार्केट एकदम लूज आहे आज, पण चांगली गेली तशी आज.
लूज आहे. तुमची चांगली गेली, बाकीच्या तर एकदम बघितल्या तर काहींचे 100 गेल्या, काहींच्या काय कारण?
500, 700, 800, 900. हा, मालावर आता कधी कधी
मालावर राहतं का? ही कोणती व्हरायटी?
कोरडा माल. ही याची ना रामशेष.
रामशेत पण गावठी वाटते हो.
हा, आपण पत्र झालं.
बरं बरं, ठीक आहे. कोणतं गाव?
देवपूर.
देवपूर, सिन्नर. मोठी कोथिंबीर बघू शकता, एवढी भारी कोथिंबीर 500 रुपये शेकडा. दादा, काय भाव गेली शेपू आज?
2200.
2200 रुपये. आज कशी काय मार्केट लेवल?
लय कमी झालं.
लय कमी झालं. काल काय जायला होती?
काल 5000.
5000 डायरेक्ट निम्म्याने कमी झालं. काय परिस्थिती आज मार्केटची?
लय डाऊन आहे आज माल.
नाही नाही, काय आवक का काय माल?
आवक माल लय वाढला ना.
माल जास्त वाढल्यामुळे कमी गेलं ना.
हो हो.
ते कोणतं गाव?
गुळवंच.
गुळवण, सिन्नर.
सिन्नर.
ते बघू शकता, 3900 रुपये शेकडा, 39 रुपये जोडी. माल बघू शकता, कोथिंबीर अशोका कोथिंबीर आहे, 300 रुपये शेकडा, 3 रुपये जोडी. भाजी बघू शकता, कोथिंबीर 100 रुपये शेकडा. अशी परिस्थिती आज शेतकऱ्यांची झालेली आहे. काही 300 रुपये तर काही 100 रुपये तर काही 50 रुपये. काय बघायला वाल आज?
6250.
6250. आज कशी काय मार्केट लेवल होती?
मार्केट आज कमी झालो रात्रीपेक्षा.
रात्रीपेक्षा कमी झालं का?
कमी झाला आजचं मार्केट. माल काय का माल माल चांगला असताना सुद्धा कमी झाला.
काय कारण? माल सुपर होता का काहींचे तर 8000 पर्यंत गेले ना आज.
सुपर माल, एक नंबर माल होता. काय दुसरी का?
हा, नाही नाही, इथंच गेले वाटतं कंपनी.
नाही, इथं नाही, हायस्ट माझीच गेली.
हाय, तुमचेच गेले का?
6250 माझीच गेली.
तुमचेच गेले.
हा.
बरं, ठीक आहे. आडगावकर गेले वाटतं 8000 रुपये.
आडगावकर गेले त्यांच्या वाडा, पण आमच्या इथं गाडीमध्ये माझी हायस्ट गेली.
समशमपूर ना?
समशेरपूर.
समशनपूरमध्ये तुम्हीच आहेत गेले का?
हा.
बरं, ठीक.
हा, त्यांची आयुष
लालू भाई, आपला काय गेला?
62.
62. आज कशी काय मार्केट?
चांगली.
चांगली का? परवाच्या दिवशीपेक्षा चांगली भेट.
मस्त.
परवा दिवशी 4000 विकला होता.
हा, आज 62.
बरं.
माझ्या हिशोबाने बाजार चांगले नाही आले. माल माझा माल सुपर होता, पण बाजार तसे नाही आले.
हां, नाही का?
नाही नाही,
बरं, मग काय कारण मारण?
तो नाराज.
मी नाराज आहे.
काय कारण?
माल माल चांगला असताना सुद्धा बाजार भेटले नाही.
आज आपण मग आडगावकरांचा 8000 गेला, तुमचा 6000 गेला, काय कारण?
आमच्या गावचा का नाही गेला?
मग आता तुम्ही शोधा ना कारण का का नाही गेला.
पण आमचा माल चांगला आहे ना.
अहो, पण मग त्यांचा 8 गेला, तुमचा 6 गेला, काहीतरी असेल डिफरन्स.
तर काय असेल ते.
तू लोडमध्ये.
काय माहिती आहे. ठीक आहे, चालेल चालेल.